एनर्जी त्या ठिकाणी आलेली आहे. सर, आता हे पिल्यामुळं तुमच्या बॉडीमध्ये ज्या मान टाकून पडलेल्या पेशी होत्या, ज्या पेशी काम करत नव्हत्या, तुमच्या पोटामध्ये ज्या पेशी, सगळ्याच्या शरीरामध्ये पेशी असतात, पण त्यातल्या काही मान टाकून पडलेल्या ज्या पेशी होत्या, त्या पेशी हे पाणी पिल्याबरोबर फक्त ऍक्टिव्ह झाल्या सर. दुसरं काही झालेलं नाही, कुठली जादू नाही, कुठलं मंत्र नाही. सर, हा माणूस 80 किलोचा माणूस हा हलला नव्हता, आता मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा उचलतोय. ही ताकद तुम्हाला बघायचंय म्हणून आयुर्वेदाची ताकद तुम्हाला दाखवतोय. चौघांनीही पहिल्यासारखंच करायचंय सर. फक्त फक्त एवढं एक काम करा, चौघांनीही, हे काका आपले आहेत, बरोबर आहे, उचललाय म्हणून खुशीमध्ये त्या ठिकाणी बोटं काढू नका. फक्त सावकाश असा अद्दर उचलायचं आणि अद्दर ठेवायचं यांना. चौघांनीही पहिल्यासारखंच करा. घ्या सर, चला बोटं लावा सर. आणि एकदा बघा सर, इकडे बघा माझ्याकडं का ताकद कुठेही काम करत असताना एका ठिकाणी लावल्यावर लागते. मी एक दोन तीन म्हणले की तुमची ताकद बोटावरती येते. त्या ठिकाणी बोटानं अद्दर सरळ उचलायचं, ह्याला असं उचलायचं नाही, असं सरळ उचलायचंय आणि सरळ खाली ठेवायचं.
सरळ हात धर.
चला लावा सगळ्यांनी. एक मिनिट सर. चला लावा सगळ्यांनी बोट. मी इकडं माझ्याकडे बघा सगळ्यांनी. एक दोन तीन म्हणलं की अद्दर उचलायचं मुरमुऱ्याच्या पोत्यासारखं. चला, एक दोन तीन. सावकाश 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 सावकाश. Sir, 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 आता सर, सर लक्ष घ्या सर. माणसाला कसं असतं सुरुवातीला, बसा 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 बसा. आता आता बघा, माणसाला कसं असतं सुरुवातीला विश्वास वाटत नसतो. काका लक्ष द्या इकडं. माणसाला सुरुवातीला पहिल्यांदा काय वाटतंय, हे माणूस उचलतं का नाही की, उचलतं का नाही की, भीती वाटते, विश्वास नसतो ना. आता तुम्हाला विश्वास आला सर? बोटाला काही झालं का? तुमच्या बोटाला सर 2 मिनिट थांबू दे, बोटाला काही सुद्धा न पिणाऱ्याला उचलू सुद्धा शकत नाही सर. तुमच्या बोटाला काही सुद्धा होणार नाही, एवढं आहे. म्हणून एक वेळेस अजून सर,
मी बी प्यायला लावू की. मी बी प्यायला लावा.
आपण अजून एकदा उचलूया.
दुसरे उचला बरं.
हे मुरमुऱ्याच्या पोत्यासारखं आदर उचलते. चला घ्या अजून एकदा, अजून एकदा एक बघूया आपण. चला चला घ्या. चला इकडे लक्ष द्या. घ्या सर. हा, घ्या सर. चला खाली लावा. माझ्याकडे बघा. एक दोन तीन. सावकाश, सावकाश. धन्यवाद.